देशभरातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात दहावीच्या परीक्षा सुरू असताना केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सी बी एस ई दहावी बोर्डाच्या परीक्षेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होणार आहे आणि हा एकदम महत्त्वपूर्ण निर्णय आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्यार्थी जीवनामध्ये आणि शैक्षणिक जीवनामध्ये भरपूर याचा फायदा होणार आहे. तर आता सरकारने याविषयी कोणकोणते निर्णय घेतलेले आहे आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत कोणकोणते वाढ होणार, तसेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नवीन धोरणानुसार बोर्ड परीक्षा कशी होणार ते जाणून घेऊया. सी बी एस ईच्या या नव्या धोरणाबाबत शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काही दिवसांपूर्वी बैठक देखील पार पडली आहे. या बैठकीत केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या या नव्या मसुद्याबाबत चर्चा झाली. या बैठकीत वर्षातून दोनदा परीक्षा घेण्याच्या मसुद्यावर एकमत झाल्याचं सांगितलं जातं. दरम्यान या दोन्ही परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना एकच केंद्र देण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना या दोन्ही परीक्षांसाठी शुल्क भरावे लागणार आहे. पण दोन्ही वेळा वेगवेगळं शुल्क भरण्याची आवश्यकता नसून ते एकदा भरता येणार आहे. तसेच सी बी एस ई विद्यार्थ्यांसाठी आता कोणतीही पुरवणी परीक्षा घेणार नाही. या दरम्यान सी बी एस ईच्या परीक्षा वर्षातून दोन वेळा घेतल्या गेल्यानंतर विद्यार्थ्यांचे सर्वोच्च गुण हेच अंतिम निकालासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नवीन धोरणानुसार दहावीची परीक्षा वर्षातून दोन वेळा घेतली जाईल. त्यातील पहिली बोर्ड परीक्षा सतरा फेब्रुवारी ते सहा मार्च या दरम्यान होईल. तसेच दुसरी बोर्ड परीक्षा ही पाच ते वीस मे या कालावधीत घेण्यात येईल. मात्र आता नवीन धोरणानुसार म्हणजेच दोन हजार सव्वीसपासून पुरवणी परीक्षेचा पर्याय उपलब्ध असणार नाही. या नवीन धोरणाचा मसुदा सी बी एस ईने तयार केला असून या नवीन मसुद्याला अंतिम मंजुरी देखील दिल्याची माहिती समोर आली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने नवीन दहावी बोर्डाच्या परीक्षेबाबत तयार केलेल्या नवीन मसुद्यावर नऊ मार्चपर्यंत अभिप्राय देखील घेतले जाणार आहेत. पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी त्यावर अभिप्राय दिल्यानंतर या नव्या धोरणाबाबत अंतिम निर्णयावर शिक्कामोर्तब केलं जाईल. राज्यात दहावीच्या परीक्षा सुरू असताना केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सी बी एस ई दहावी बोर्ड परीक्षेबाबत एक निर्णय घेतलेला आहे. सी बी एस ई दहावीच्या परीक्षेबाबत नवीन धोरण लागू करण्याच्या तयारीत आहे. या नवीन धोरणानुसार दहावीच्या विद्यार्थ्यांची आता वर्षातून दोन वेळा परीक्षा होणार आहे. या संदर्भातील मसुदा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने तयार केला आहे. हे नवीन धोरण दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत राहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.